नमस्कार मित्रांनो, आजची घटना महाराष्ट्रातील सोलापूरची आहे. ही दोन हजार पंचवीस सालची घटना आहे. सोलापूरमध्ये बार्शी पोलीस स्टेशन आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त बार्शी शहरात सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. पोलीस निरीक्षक बालाजी कुकरे सकाळी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात सहभागी झाले आणि दिवसभर शहरात शांतता राखण्याच्या कामात व्यस्त होते. पण दुपारी सुमारे चार वाजता एक बातमी आली, ज्याने सगळ्यांना हादरवून सोडले. बातमी अशी होती की अलीपूर रोडजवळ एका ज्वारीच्या शेतात एका महिलेचा मृतदेह पडलेला आहे. बातमी मिळताच पोलीस निरीक्षक कुकरे आपल्या टीमसह त्वरित घटनास्थळी पोहोचले. तेथील दृश्य खूपच धक्कादायक आणि दुःखद होते. मृतदेहाची अवस्था पाहून स्पष्ट झाले की महिलेच्या मृत्यूला अनेक दिवस झाले होते. शरीर पूर्णपणे सडले होते, हातपाय तुटलेले होते, चेहरा ओळखण्यासारखा राहिला नव्हता आणि आसपास तीव्र दुर्गंधी पसरली होती. पहिल्याच दृष्टिक्षेपात हे समजले की ओळख पटवणे सोपे नाही. तरीही पोलिसांनी संपूर्ण परिसर बारकाईने तपासला, या आशेने की कदाचित काही माहिती मिळेल. मृतदेहाजवळ एक स्कार्फ, पैंजण आणि काही तुटलेल्या बांगड्या मिळाल्या. पोलिसांनी घटनास्थळाची पूर्ण तपासणी केली आणि आसपासच्या लोकांना विचारले की ते या महिलेला ओळखतात का, पण तेथे कोणीही तिला ओळखले नाही. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब जाधव यांनी तपासाची जबाबदारी स्वीकारली. सर्वात आधी त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनांना बातमी पाठवली की अलीकडे कोणत्याही महिलेच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल झाली आहे का. मात्र जिल्ह्यातील कोणत्याही पोलीस स्टेशनमधून अशी कोणतीही बेपत्ता होण्याची तक्रार मिळाली नाही. त्यामुळे तपास काही काळासाठी थांबला. याच दरम्यान पोलिसांच्या खबऱ्यांनी माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. वेगवेगळ्या भागातून बातम्या येऊ लागल्या. तेव्हा एक महत्त्वाची माहिती मिळाली. सांगण्यात आले की अलीपूर रोडवर एक महिला गेल्या काही महिन्यांपासून भाड्याच्या घरात राहत होती, पण काही दिवसांपासून ती दिसत नाहीये. जशी ही बातमी पोलिसांना मिळाली, त्यांना खात्री झाली की ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. आता तपास त्याच दिशेने वेगाने पुढे सरकू लागला, जिथे संपूर्ण प्रकरणाचे रहस्य उलगडण्याची अपेक्षा होती. पोलिसांनी शोध घेतला की अलीपूर रोडवर राहणारी महिला दहा जानेवारीपासून बेपत्ता आहे आणि ती धाराशिव जिल्ह्यातील घाटंगरी गावाची रहिवासी आहे. या माहितीमुळे तपासाला एक ठोस दिशा मिळाली. पोलिसांनी त्वरित धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. तिथून खात्री झाली की घाटंगरी गावातील एका महिलेच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल आहे. महिलेचे नाव अर्चना शिंदे होते. ती विवाहित होती आणि काही दिवसांपूर्वी कोणालाही काही न सांगता घरातून निघून गेली होती.
तिचे पती विनोद शिंदे यांनी याबाबत बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. गावातून मिळालेल्या माहितीने तपास आणखी मजबूत झाला. असे समजले की अर्चना शेतात मजुरी करण्यासाठी जात असे आणि दररोज एका ठरलेल्या जीपने प्रवास करत असे. याच दरम्यान तिची ओळख एका जीप चालकासोबत झाली होती, ज्याच्याशी ती बहुतेक वेळा बोलत असे. गावातील अनेक लोकांनी त्यांना एकत्र पाहिले होते. पोलिसांना संशय आला की हा माणूस या प्रकरणातील महत्त्वाचा दुवा असू शकतो. पोलिसांनी नितीन जाधवचा मोबाईल नंबर मिळवून त्याचे कॉल रेकॉर्ड काढले. जेव्हा कॉल डिटेल्स समोर आले तेव्हा नितीनचे सत्य उघड होऊ लागले. तपासात असे निष्पन्न झाले की नितीन आणि अर्चना यांच्यात बहुतेक वेळा लांब संभाषणे होत होती. दोघांमध्ये तासनतास बोलणे होत असे, ज्यामुळे हे स्पष्ट झाले की नितीन खोटे बोलला होता. या माहितीनंतर पोलिसांचा संशय आणखी वाढला. त्यांनी नितीन जाधवला पुन्हा चौकशीसाठी बोलावले. पोलिसांनी नितीनचा मोबाईल नंबर पाठवून त्याचे कॉल डिटेल रेकॉर्ड मागवले. जेव्हा रिपोर्ट समोर आला तेव्हा एक मोठा खुलासा झाला. नितीनचे हे म्हणणे की तो अर्चनाला ओळखत नाही पूर्णपणे खोटे होते. रेकॉर्डवरून स्पष्ट झाले की नितीन आणि अर्चना यांच्यात सतत आणि दीर्घकाळ संभाषण झाले होते. दोघांनी अनेक वेळा तासनतास फोनवर बोलणे केले होते. हे तांत्रिक पुरावे नितीनच्या गोष्टीशी जुळत नव्हते. या सगळ्या गोष्टींमुळे पोलिसांना नितीनवर संशय अधिकच वाढला. मग पोलिसांनी त्याला पुन्हा बोलावले आणि यावेळी अधिक सक्तीने चौकशी सुरू केली. जेव्हा पोलिसांनी नितीनला त्याच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स आणि पुरावे दाखवले तेव्हा त्याचा चेहरा उतरला. पहिले त्याने काहीही बोलणे टाळण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा पोलिसांनी सगळे रेकॉर्ड त्याच्यासमोर ठेवले तेव्हा तो तुटला. नितीन जाधवने गुन्हा कबूल केल्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. धाराशीव जिल्ह्यात घाटंगरी नावाचे एक गाव आहे. या गावात पस्तीस वर्षीय नितीन प्रभू जाधव नावाचा एक तरुण राहत होता. तो विवाहित होता आणि जीप चालक म्हणून काम करत होता. गावातील महिला मजुरांना शेतापर्यंत सोडण्याचे काम तो करत असे. त्याच्या जीपमध्ये अनेक महिला एकत्र प्रवास करत असत. त्यापैकीच गावातील बत्तीस वर्षीय अर्चना विनोद शिंदे ही कामावर जाण्यासाठी त्याच्या जीपनं प्रवास करत असे. तीही विवाहित होती. अर्चनाचा स्वभाव मनमोकळा आणि बोलका होता. ती दिसायलाही सुंदर होती. स्वाभाविकपणे नितीनची नजर तिच्याकडे वारंवार जाऊ लागली. तिच्या बोलक्या स्वभावामुळे दोघांची ओळख हळूहळू वाढू लागली.
याच दरम्यान नितीनने अर्चनाकडून तिचा मोबाईल नंबर घेतला आणि तिनेही कोणतीही अडचण न दाखवता त्याला नंबर दिला. यानंतर नितीनला जेव्हा वाटेल तेव्हा तो तिच्याशी बोलू लागला. दोघांचे बोलणे लांब चालत असे. अर्चनाचा स्वभाव मोकळा असल्यानं नितीननं एक पाऊल पुढे टाकले आणि तिला बाहेर भेटायला बोलावले. अर्चनानंही त्वरित होकार दिला. दोघांची भेट झाली. त्यांनी सोबत हॉटेलमध्ये जेवण केले आणि लॉजवर जाण्याचा निर्णय घेतला. अर्चना यासाठी आधीपासूनच तयार होती. काउंटरवर आधार कार्ड दाखवून नितीनने पंधराशे रुपयांची एसी रूम बुक केली आणि तिला घेऊन आत गेला. आत गेल्यानंतर दोघांनी पहिली मेडिमिक्स साबणानं एकत्र अंघोळ केली आणि मग नंतर एकमेकांचा चांगलाच घाम काढला. फोनवरून त्यांनी बाहेरून बिर्याणी पण मागवली आणि एकमेकांना घास भरवत चांगला वेळ घालवला. त्या दिवशी दोघांनी दोन ते तीन वेळा आनंद घेतला आणि समाधान घेऊनच बाहेर पडले. आता आठवड्यातून एकदा त्यांचा हा कार्यक्रम सुरू झाला. हळूहळू त्यांचे नाते अधिक घट्ट होत गेले. बाहेर नितीनला अर्चनाकडून शारीरिक सुख मिळत होते, ज्यामुळे तो खूप आनंदी होता. घरात बायको आणि बाहेर अर्चना दोघांकडून मिळणाऱ्या सुखामुळे नितीनचे मन सातव्या आकाशात होते. त्याच्यासाठी हे दोन्ही बायका सांभाळण्याचा एक खेळ बनला होता. हळूहळू अर्चना नितीनसाठी भावनिकदृष्ट्या अधिक जोडली गेली. तिचा नवरा रोज दारू पिऊन घरी येत असे आणि लगेच झोपून जात असे. तिला तिच्या नवऱ्याकडून ते सुख मिळत नव्हते जे आता नितीनकडून मिळत होते. अशा स्थितीत अर्चनानं नितीनवर दबाव आणायला सुरुवात केली. दोघांनी एकत्र राहावे असे तिनं सांगितले. ती तिच्या नवऱ्याला सोडून त्याच्यासोबत राहायला तयार असल्याचे तिने स्पष्ट केले. जेव्हा एखादी स्त्री कोणासाठी आपले घर सोडायला तयार होते, तेव्हा कोणत्याही पुरुषाचा अहंकार तृप्त होतो. नितीनही खुश झाला आणि त्याने होकार दिला. एक दिवस अर्चना खरोखरच आपले कपडे घेऊन नितीनच्या जीपमध्ये येऊन बसली आणि म्हणाली, मी घर सोडून आले आहे, आता आपण दोघे एकत्र राहू. अर्चनाने नितीनला हे स्पष्टपणे सांगितले. पण सत्य हे होते की नितीन आपल्या बायकोला सोडण्याच्या अजिबात मनस्थितीत नव्हता. त्याचे घर आणि कुटुंब व्यवस्थित चालले होते आणि समाजातही त्याची चांगली प्रतिष्ठा होती. अशा परिस्थितीत अर्चनाला आपल्या घरी ठेवणे त्याच्यासाठी शक्य नव्हते.
ही परिस्थिती समजून नितीनने एक निर्णय घेतला. त्याने ठरवले की तो अर्चनाला बार्शीला घेऊन जाईल. त्याचा विचार असा होता की जर एकत्र राहायचे असेल तर अशा प्रकारे राहावे की कोणालाही कानोकानी खबर लागू नये. बायकोही राहील आणि अर्चनाही त्याच्या आयुष्यात राहील. याच विचाराने नितीनने बार्शीच्या अलीपूर रोडवर एक भाड्याचे घर घेतले आणि अर्चनाला तिथे ठेवले. नितीन दर तीन ते चार दिवसांनी एकदा अर्चनाला भेटायला येत असे. सुरुवातीला अर्चना खुश होती, पण हळूहळू तिला हे जाणवू लागले की नितीन तिच्यासोबत कायमस्वरूपी राहत नाही. तिला वाटू लागले की जर नितीनने तिच्याशी लग्न केले तर कदाचित तो पूर्णपणे तिच्यासोबत राहील. याच विचाराने गेल्या एक महिन्यापासून अर्चनाने नितीनवर दबाव आणायला सुरुवात केली होती की तू मला तुझ्या घरी घेऊन चल, आपण नवरा बायकोसारखे राहू, मी तर माझ्या नवऱ्याला सोडून तुझ्यासाठी आले आहे. पण नितीन यासाठी तयार नव्हता आणि हेच त्यांच्या नात्यात तणावाचे कारण बनू लागले. दोघांमध्ये भांडणे सुरू झाली. एक दिवस अर्चनाने नितीनला स्पष्टपणे धमकी दिली. तू स्पष्ट सांग, तू मला तुझ्या घरी घेऊन जाणार आहेस की नाही? नितीन थोडा घाबरला, पण शांतपणे म्हणाला, तू तुझ्या नवऱ्याला सोडून आली आहेस. जर आता तू माझ्यासोबत राहू लागलीस तर गावात चर्चा होईल, माझी बदनामी होईल, लोक नाना प्रकारच्या गोष्टी बोलतील. माझेही घर आहे, माझी बायको आहे, ती मला सोडून जाईल. यापेक्षा चांगले आहे की तू इथेच या भाड्याच्या घरात राहा, जशी आत्तापर्यंत राहत आली आहेस. यावर अर्चना रागाने म्हणाली, जर तू मला तुझ्या घरी घेऊन गेला नाहीस तर मला दुसरा कोणताही मार्ग दिसत नाही. मग जे काही होईल त्याची जबाबदारी फक्त तुझी असेल. मग बघ, पोलीस तुला अटक करतील, केस चालेल आणि तू तुरुंगात जाशील.
यापेक्षा चांगले आहे की मला स्वीकारून तुझ्या घरी घेऊन चल. पण नितीन तरीही मानला नाही. त्याने स्पष्ट नकार दिला. त्याला ना अर्चनाची जबाबदारी घ्यायची होती, ना तिच्या भावनांची त्याला कदर होती. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नितीन बार्शीमध्ये अर्चनाला भेटायला गेला होता. त्या भेटीत अर्चनाने नेहमीप्रमाणे शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिला. तिचे मन आता फक्त एका कायमस्वरूपी नात्याची अपेक्षा करत होते. तिला स्पष्टपणे जाणवत होते की जोपर्यंत नितीन तिला आपल्या घरात जागा देत नाही तोपर्यंत हे नाते अपूर्ण आहे. अर्चनाच्या या बदलत्या मागण्यांमुळे नितीन त्रस्त झाला. त्याला वाटू लागले की आता हे नाते त्याच्यासाठी ओझे बनत चालले आहे. हळूहळू त्याच्या मनात हा विचार येऊ लागला की यातून सुटका मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हे नाते कायमचे संपवणे.
त्याने शांतपणे अर्चनाला समजावून तिला आपल्या विश्वासात घेतले. त्याने तिला खात्री दिली की तो तिला लवकरच आपल्या घरी घेऊन जाईल. त्याने हेही सांगितले की रस्त्यात ते दोघे सोबत जेवण करतील. अर्चनाने होकार दिला आणि ती त्याच्यासोबत निघाली. नितीन तिला बार्शीच्या अलीपूर रोडजवळ एका सुनसान शेतात घेऊन गेला. काही वेळ सोबत घालवल्यानंतर त्याने अचानक तिच्यावर हल्ला केला आणि तिचे जीवन संपवले. त्याने मृतदेह तिथेच सोडला आणि असे वागू लागला जणू काही झालेच नाही. तो परत आपल्या गावी गेला आणि नेहमीप्रमाणे कामाला लागला. या घटनेला अनेक दिवस लोटले होते. नितीन जाधव आता निश्चिंत होऊन सामान्य जीवन जगत होता, जणू काही झालेच नाही. पण सत्य हे होते की प्रकरण अजूनही पूर्णपणे शांत झाले नव्हते. अर्चनाच्या मृत्यूनंतर अनेक दिवस पोलिसांना कोणताही ठोस सुगावा मिळाला नव्हता. पण जेव्हा मृतदेहाची अवस्था पाहिली गेली आणि मोबाईल कॉल रेकॉर्ड समोर आले, तेव्हा केसामध्ये पुन्हा हालचाल निर्माण झाली. नितीनला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून एक एक करून पूर्ण सत्य कबूल करून घेतले. अर्चना आणि नितीनचे नाते लपलेले होते आणि जेव्हा त्यात दबाव, धोका आणि लालच मिसळले, तेच नाते तिच्या जीवाचे कारण बनले. असे लपलेले संबंध बहुतेक वेळा बर्बादीकडे घेऊन जातात. नितीनने आपल्या कुटुंबाशी, समाजाशी आणि स्वतःशीही विश्वासघात केला. त्याने दुहेरी जीवन जगण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी सत्य समोर आलेच. अर्चनाने नितीनवर आंधळा विश्वास ठेवायला नको होता. कोणाशीही नाते जोडताना समजूतदारपणा आणि सत्यता खूप महत्त्वाची असते.
अर्चनाने जेव्हा नितीनला धमकी दिली की ती त्याच्या बायकोला सर्व काही सांगेल, तेव्हा त्याने त्या भीतीपोटी गुन्हा केला. गोष्टी समजूतदारपणे सोडवणे नेहमीच चांगले असते. नितीनच्या एका चुकीच्या निर्णयाने त्याचे संपूर्ण भविष्य उद्ध्वस्त केले. आता ना कुटुंब राहील, ना इज्जत, ना स्वातंत्र्य. ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे नक्की कळवा. धन्यवाद.